काही विचार व्यक्त असेल तर अनेक शंका असून निर्णय देतो गांधी चोरी निवडणूक आयोगाने खरं सांगायचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही लोकांनी हवं तसं लक्ष दिलेलं नाही असं तर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला mm. दोन लोक त्यांची नावं त्यांची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत मी त्याचं सक्ष दिलं नाही दिलं नाही आणि त्या निर्णया सांगितलं महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी असं सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं गॅरंटीच निवडणूक आयोग या संस्थेच्या संस्था संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावर दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांशी आणि राहुल गांधी यांची मी नेट घालून दिली सम राति अफा व्यू न हा रस्तो नथा हा निर्णय दुर्ल काल जी दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याला मी हजर होतो पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बसतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठं बसले होते याच्यावर स्वतःचं लक्ष तसं जे प्रेझेंटेशन होत ते पॉवर पॅन्ट पॉवर पॅन्ट प्रेझेंटेशन हे होत आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन वगैरे म्हणल्यावर सरसा जसा आपण सिनेमा वगैरे असतो आपण पहिल्या रँजा कधी बसत नाही आपण पाचशे वर्षा रँडावर बसतो त्याच पद्धतीनं हो ही स्वतः आणि फारुख अब्दुल्ला ही जी प्रेस कॉन्फरन्स होती ही अतिशय कष्ट करून वेळेस दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी कर मांडली असते त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्यात एक काही एका गावामधलं एक घर

राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अफय द्यावं अशा प्रकारची अपेक्षा केली निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य होताना ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा अग्रह इलेक्शन कमिशन असं ही दोष योग्य नाही असं माझ्यासारख्याचं म्हणतं पण हे जे काही प्रेझेंटेशन असतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे सवन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये सरकार निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळं ऐसी सकल चौकशी ही झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी हे स्वच्छ झालं पाहिजे हा आमचा आहे मुख्यमंत्री म्हणाले या संदर्भामध्ये घोळ असू शकतो पण घोळ घोळ असू शकतो पण घोळाला अशा पद्धतीने चोरी म्हणणं चुकीचं आहे मतदार याच्यामध्ये घोळ असू शकतो मुख्यमंत्री म्हणाले पण त्याला चोरी म्हणणं हे सलीम सभेची स्क्रिप्ट आहे माझं म्हणजे फक्त एकच आहे आक्षेप कुणाबद्दल आहे アクシブを教えてくれている。アクシブはわい、とにでくアくアイブレスは、とにかくイブレスは、とにかくアイブレスは、とにかくアイブレスは、とにかくアイブレとくアイブレスは、とにかとにかくアイブレスは、とにかくアイブレスは、とにかくアイブレスは、とにかくアにかくアイブレスは、とにかくにかくアイブレスは、とにかくアイブレスは、とにかくアイブレとには、とにかくアイブレスは、とにかくアイは、とにかく निवडणूक आयोगाने हे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले आहे काल राहुल गांधी यांच्या आहेत त्यांनी काही स्वच्छ घ्यावा लागेल आमची माहिती चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची माहिती चुकीची पण नसेल तर स्वच्छ होत हे यायला पाहिजे उद्याच्या सोमवारी संसदेचे आमच्या सगळे सरकार सगळ्यांच्या निवडणुका अठराव्यस्था आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्रित आले तर, एक तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी राहणार नाही अशी चर्चा सुरू आणि तसंच राज्यात असं आहे की नगरपालिका जिल्हा परिषद महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी वाचता करू शकत नाही पण आम्ही बसून चर्चा करून एक वाटाचा करता येईल का हे प्रयत्न करणार अमित शाह जी का ऐसा कहना है कि जो घुसपैठी है भारत के नागरिक है उनके वोटर लिस्ट से नाम डिलीट किया जा रहा है जो कि बिहार मध्य प्रदेश छत्तीसगढ़ की जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का वोट हटाया जा रहा है इसीलिए इंडी गठबंधन को तकलीफ हो रही है बात अच्छी है राहुल गांधी ने जो फेस वहाँ करने सकते वो महाराष्ट्र के होता और एक राज्य के होता वहाँ चुनाव नहीं है वहाँ की स्थिति के बारे में कोई समस्या किसी ने उठाई नहीं थी मगर इसका पूरा शरीर करके सरोवर के सामने ये सब बातें रखने के बाद गृहमन्त्री की जिम्मेदारी थी, थी कि इसका जवाब देना और उन्होंने ये इसको अन्य जगह पर जागरूक करने की तो बिहार चुनाव में क्या लग रहा है कि जो पैंसठ लाख के आसपास महाराष्ट्र बढ़ती रहा टाइम्स टू डेटी शेयर करा सब्सक्राइब करा बेल आइकन प्रेस करा